छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांची शिकवण आणि तत्व केवळ बोलून उपयोग नाही, त्याचं आचरण झालं तरच देश बलशाली बनेल, असं मत प्राध्यापक मधुकर पाटील यांनी व्यक्त केलं. भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं आयोजित संवाद नव्या अनुभवाशी या उपक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं संवाद नव्या अनुभवाशी हा उपक्रम आयोजित केला जातो. या उपक्रमातील 13वं पुष्प प्राध्यापक मधुकर पाटील यांनी गुंफलं. स्वामी विवेकानंद यांनी सत्वशीलता, तत्वनिष्ठा, चारित्र्य संपन्नता आणि संघर्ष अशी चतुसूत्री दिली, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शौर्य, जनतेविषयी आस्था आणि स्वराज्याबरोबर सुराज्य स्थापन केलं. स्वामी विवेकानंद आणि छत्रपती शिवरायांचे विचार केवळ भाषणात बोलून दाखवले जातात, पण ते आचरणात आणण्याची गरज आहे, असं मधुकर पाटील म्हणाले. तसंच स्वदेशी वस्तूंचा वापर वाढवावा, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करावं, ऐतिहासिक वास्तूंची जपणूक व्हावी, बलशाली राष्ट्र घडवण्यासाठी देशातील प्रत्येक नागरिकांना आपापल्या परीनं योगदान द्यावं, असं आवाहन प्राध्यापक मधुकर पाटील यांनी केलं. प्रारंभी ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी या उपक्रमाच्या आयोजनाचा उद्देश सांगितला. यावेळी चाटे शिक्षण समूहाचे भारत खराटे, जयदीप मोरे, योगेश चिकोडे, मधुरिमा चिकोडे, आशिष बामणे, सचिन साळोखे, श्रीधर कुलकर्णी, अजित राठवळ, विजय मंडलिक, प्रथमेश पिष्टे, ओंकार सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.